आणि मजा येणार नाही, हे अजिबात समीकरण न जमणार आहे. सुयोग भोयर जिथं आणि वन स्टेप ताडोबा सोल्युशन जिथं, तिथं मजा. हा.
खरोखर मजा आली पाटील.
खरोखर मजा. अहो, का हो हे? अहो, त्या माणसानं वाघ दाखवतो म्हणलं, दाखवलं.
आणि खरोखर दाखवलं आणि त्यांचे कर्मचारी सुद्धा छान आहेत.
अरे बापरे, तुम्हाला सांगतो, येथं हाटेलात आणलं का ते पोळणं, का ते जेवण.
अरे
तेव्हा, सुयोग पाटील, हा सुयोगराव भोयर, या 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 या.
सुयोग पाटलाची मनापासून स्तुती करतो आपण.
खूप खूप धन्यवाद. हे आहे सुयोग भोयर, यायचं ताडोबा वन स्टेप सोल्युशन. यायचं म्हणजे यायचं आणि यायच्याकडून एवढं काही आपल्याला सहकार्य भेटते की काही बोलायचं काम नाही.
बिलकुल.
अहो, तुम्हाला ताडोबा म्हटलं तर फक्त एकच नाव आणि ते म्हणजे सुयोग भोयर.
सुयोग
Tadoba one step solution.
Suyog Bhoyar.
कमी खर्चात उत्तम मजा, उत्तम सोय आणि वाघ दाखवण्याची जबाबदारी. वाघ दिसलाच म्हणून समजा. आणि पठ्ठ्या वाघासारखा माणूस वाघ नाही दाखवणार तर का दाखवणार?
आणि खरोखर वाघ आम्हाला काल दिसला.
वा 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 वा.